पौर्णिमेचा आजचा सुंदर दिवस. पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर घेऊन यायचंय. चंद्रस्वर आपला ॲक्टिवेट झालेला आहे. सावकाश डोळे मिटून घ्यायचे आहेत. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. चंद्रतत्व आणि जलतत्वाशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र बंद डोळ्यांमधनं कल्पना करायची. चंद्रप्रकाशामध्ये आपण बसलेलो आहोत. चंद्रप्रकाश या चक्रावर पडलेला आहे. जलतत्वरूपी सगळ्या पवित्र नद्यांचे आशीर्वाद आज भरभरून आपल्याला मिळत आहेत. त्याद्वारे आपल्या शरीरातले जलतत्व उत्तमरित्या काम करत आहे, ज्याच्यावर आधारित आहे आपल्या शरीराची विसर्जन क्रिया. नको असलेले विषद्रव्य उच्छवासाद्वारे बाहेर फेकल्या जात आहेत, त्याचबरोबर विसर्जन क्रियेद्वारे बाहेर फेकल्या जात आहेत. चंद्रतत्व चंद्रग्रहाला आज्ञाचक्रामधनं बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात चंद्रग्रहाला. चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. शरीरामधले महत्त्वाचे तीन स्वर, चंद्रस्वर, सूर्यस्वर आणि तिसरा स्वर म्हणजे सुषुम्ना नाडी, जी आहे आपल्या माकड हाडाच्या आतमध्ये. चंद्रस्वर आणि सूर्यस्वर यांना आपण ॲक्टिवेट करत आहोत. चंद्रस्वराद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे. ज्याप्रमाणे जलतत्वाद्वारे आपल्या पाचन संस्थेला थंडावा मिळतो, त्याप्रमाणे चंद्रप्रकाशाद्वारे आपल्या प्रत्येक चक्राला प्रकाश मिळत आहे. एक असा प्रकाश जो आल्हाददायक आहे, शांत आहे.
भाई बाबा
या क्षणाला आपण निर्विचार आहोत.
तो बंदा
आपले मन अतिशय शांत आहे.
मैं तेरा सिर्फ भाई जीरो पॉइंट
वैश्विक शक्तीद्वारे आपण आपल्या स्वतःचा शोध घेत आहोत.
उसमें सौ रुपये करोड़ कमा लिया।
प्रत्येक क्षणाला या पवित्र मनुष्य योनीचे खूप आभार मानायचे.
सिद्धेश्वर महाराज
कल्पना करायची या ब्रह्मांडामधली वैश्विक शक्ती जी पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये भरभरून आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येतीये.
कुछ सोचेगा भाई? मेरे भाई
त्वचेच्या बारीक रोम छिद्रांमधनं तिचा आत प्रवेश झालेला आहे. आपल्या प्रत्येक श्वासासोबत चैतन्यमयी ही शक्ती आत आलेली आहे.
अक्षोबार
प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे.
भाई अपन तेरा फ्रेंचाइजी
पौर्णिमेची सुंदर अशी संध्याकाळ, दिवे लागणीची वेळ, आज्ञाचक्रामधनंच श्री महालक्ष्मी देवींना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ज्या ज्या ठिकाणी साक्षात श्री महालक्ष्मी त्या त्या ठिकाणी श्री विष्णू. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः.
तुम तुमको नहीं जाके
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम सोम सोमाय नमः.
बढ़िया भाई।
कल्पना करायची आपल्या उंबरठ्यावर साक्षात श्री महालक्ष्मी देवी यांचे आगमन झालेले आहे.
हाँ, उसका डाइस भी
आपण खूप आनंदात आहोत, खूप उत्साहात आहोत. श्री महालक्ष्मी देवी
मैं तेरे को वो कह रहा हूँ ना कि तू किसी पर्टिकुलर रिलेशन में साढ़े दो सौ करोड़ कमा रहा है, हर रिलेशन में थोड़ा सा
ज्यांच्या आगमनाने सगळीकडे चैतन्यमय शक्ती पसरलेली आहे.
एक छान असा सुगंध आपल्याला येतोय, जणू काही कस्तुरी मृगाचा सुगंध सगळीकडे दरवळत आहे.
तुम बनिए
श्री महालक्ष्मी देवी नमो नमः.
हाँ भाई, तुम मतलब तुम सही है, अपना
श्री महालक्ष्मी तत्व आपल्या विचारांमध्ये आलेले आहे.
ये तो भाई तुम मेरा मेरे पर
खूप आनंदाने आपण त्यांचे स्वागत करत आहोत.
नहीं यार, ऐसे तुम
आज माघ महिन्यामधील पौर्णिमेच्या संध्याकाळी इतका पवित्र दिवस,
भाई मुझे लगता है इसमें से पैसा नहीं है भाई। जितना तुम इसमें से कमाओगे ना भाई, आई I T I I T शक्ल भी उतना नहीं होगा भाई, जितना मजे का मामला उनका।
सुंदर असे लाल भडक कुंकू त्यांनी लावलेले आहे. त्याद्वारे लाल प्रकाश
मुझे फर्क नहीं।
आपल्या मूलाधार चक्रावर पडलेला आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे.
बात कुछ
बीजाक्षर वम द्वारे वम वम
मैं तेरे को भेजता हूँ।
वम. सगळे चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहेत. आपल्यामध्ये असलेले विविध गुण ज्याचा संबंध आहे या चक्राशी, या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने आपल्यामधील विविध गुणांना वाव मिळत आहे. खूप आभार मानायचे आपल्यामध्ये असलेल्या प्रत्येक कलागुणांचे.
कोई बंदा आके मुझे कहे।
आता सावकाश आपले दोन्ही हात पाठीमागच्या बाजूनी माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. मूलाधार चक्र ज्याचे स्थान आहे माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे.
रजत दलाल भाई कुछ करो।
लक्ष आपले श्वासावर आहे.
अरे भाई।
उसको पता ही नहीं, उसको
चंद्रतत्वरूपी शीतल ऊर्जा पांढऱ्या प्रकाशाद्वारे जिचा प्रवेश आपल्या शरीरात झालेला आहे.
बट नहीं, फिर उसके बाद उसने एक बच्चे के
श्री महालक्ष्मींना आपण बघत आहोत.
बहुत
महालक्ष्मींनी लावलेले ठळक असे कुंकू, त्याचा लाल भडक प्रकाश आपल्या मूलाधार चक्रावर पडलेला आहे.
यार।
जणू भरभरून महालक्ष्मी देवींचे मांगल्याचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे.
उसको उसका उसको पीडीएफ अपना कर दिया है, उसको देखता तो मैं
पवित्र असे कुंकू
मतलब उसका कोई बात नहीं करते, मैं तो उसको करना तुम्हारा
प्रत्येक क्षणाला महालक्ष्मी देवींचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वरूपी अधिदेवता श्री गणेशा यांना आज्ञाचक्रातनं बघायचंय. आपल्या मूलाधार चक्रावर श्री गणेशा विराजमान झालेले आहेत. त्याद्वारे आपल्या शरीरामधला अस्थि धातू अगदी व्यवस्थित काम करत आहे. लाल प्रकाशामध्ये मूलाधार चक्रामधल्या प्रत्येक अवयवाला बघण्याचा प्रयत्न करा. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करा. लम लम लम. बाप्पांच्या आशीर्वादाने आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित असल्याची भावना आपली दृढ झालेली आहे. श्री महालक्ष्मींचे आगमन आपल्या घरामध्ये झालेले आहे. श्री महालक्ष्मी तत्व आपल्या विचारांमध्ये आलेले आहे. त्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. आपले निर्णय सक्षम झालेले आहेत. पृथ्वी तत्वरूपी आपल्या शरीरामधला प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे.
पृथ्वी तत्वरूपी आपल्या आजूबाजूला ज्या ज्या गोष्टी आहेत त्या बघण्याचा प्रयत्न करा. पवित्र धरणी माता, तिच्यामध्ये असलेले विविध शेत, विविध झाड झुडपे ज्यांच्याद्वारे आपल्याला अन्न मिळत आहे. प्रत्येक क्षणाला धरणी मातेचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम लम सुंदर लाल प्रकाश आपल्या दोन्ही पायांवर पडलेला आहे, ज्याद्वारे भरभरून ऊर्जा आपल्या दोन्ही पायांना मिळत आहे. सक्षम दोन्ही पायांचे खूप आभार मानायचे. आपल्या दोन्ही पायांमुळे पृथ्वी तत्वरूपी धार्मिक स्थळांना आपण भेटी देत आहोत. प्रत्येक क्षणाला या धार्मिक स्थळांचे खूप आभार मानायचे. प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या आशीर्वादाने आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. सावकाश आणि प्रेमाने आपले दोन्ही हात नाभीच्या चार बोटावरती मणिपूर चक्रावर ठेवायचे. आता श्री महालक्ष्मींना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांनी कपाळाला लावलेली हळद तिला बघण्याचा प्रयत्न करा. त्या हळदीसारखा पिवळा धमक प्रकाश आपल्या मणिपूर चक्रावर पडलेला आहे. अग्नितत्व, सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, त्याद्वारे आपल्या शरीरामध्ये तयार होणारे विविध प्रकारचे कफ नष्ट झालेले आहेत. सूर्यतत्वाचे खूप आभार मानायचे. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी.
ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे ह्या आयुष्यामध्ये आपल्याला यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर यांची प्राप्ती होत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर रमद्वारे रम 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 श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ह्रां सूर्याय नमः. अग्नितत्वाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. सूर्यग्रह या ब्रह्मांडातील मोठी शक्ती, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे, ज्यांच्या आशीर्वादामुळे शरीरातील अग्नितत्व व्यवस्थित काम करत आहे. सूर्यग्रह, चंद्रग्रह यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. रमद्वारे रम रम. आज पौर्णिमेच्या पवित्र दिवशी श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान झालेले आहेत. आपण खूप आनंदात आहोत, खूप उत्साहात आहोत. प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तींचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र आज्ञाचक्रामधनं आपल्या कल्पनेमधून छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्तीचा आपण सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे. शिवशक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळत आहे.
शिवशक्ती, वैश्विक शक्ती, तिचेच उग्र स्वरूप म्हणजे श्री हनुमानजी, जी वायू तत्वाच्या रूपामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये विराजमान आहेत. या पवनपुत्र हनुमानजींचे खूप आभार मानायचे. सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम अनाहत चक्राद्वारे रक्ताच्या शुद्धीकरणाची प्रक्रिया व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे श्री हनुमानजींचे. ओम हम हनुमते नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. प्रत्येक श्वास खूप महत्वाचा, प्राणवायू खूप महत्वाचा. <clears throat> प्रत्येक क्षणाला वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे बीजाक्षर यमद्वारे. यम यम यम. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवायचे. शरीरातला महत्त्वाचा स्नायू आपले हृदय, त्याची कार्यक्षमता आपण वाढवत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम हृदयाचे यमद्वारे. यम यम आत्तापर्यंत आपण खूप विचार करून आपल्या हृदयाला त्रास दिलेला आहे. याच्यापुढे नेहमी आनंदी राहायचे, ज्यामुळे आपले हृदय पण आनंदी राहील. प्रत्येकाबद्दल फक्त चांगले विचार, त्याद्वारे ह्या ब्रह्मांडीय शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे त्या दैवी शक्तीचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात उजव्या बाजूला ठेवा. <clears throat> आपले दोन्ही सक्षम फुफ्फुसे यांची कार्यक्षमता वाढलेली आहे. रोज आपण प्रत्येक अवयवाला रेकी देत आहोत. सक्षम दोन्ही फुफ्फुसांचे आभार मानायचे यमद्वारे. यम यम. दोन्ही फुफ्फुसांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. सावकाश दोन्ही हात थ्रोट चक्र म्हणजे विशुद्ध चक्र आपल्या गळ्याच्या इथे दोन्ही हात ठेवायचे. आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, आकाश तत्व जे आपल्या विचारांमध्ये आहे, आपल्या वागण्यात आहे, आपल्या बोलण्यात आहे, शरीरामध्ये ज्या ज्या ठिकाणी पोकळी आहे त्या ठिकाणी सामावले आहे आकाश तत्व. आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र, आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. या ब्रह्मांडीय शक्तीचे, चंद्रग्रहाचे, सूर्यग्रहाचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे या दैवी शक्तींचे बीजाक्षर हमद्वारे. हम हम.
आपण जे काही अन्न ग्रहण करत आहोत त्याची शुद्धता होऊन ते पुढे जात आहे. प्रत्येक क्षणाला विशुद्ध चक्राचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर म्हणजे दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार मानायचे. आपले आध्यात्मिक गुरु श्री दत्त गुरु माऊली यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम द्वारे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर म्हणजे डोक्यावर तिथे ठेवायचे. टाळूच्या ठिकाणी आहे आपले सहस्त्रहार चक्र, जे परमतत्वाशी संबंधित आहे. आज पौर्णिमेच्या पवित्र दिवशी परमतत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओमद्वारे. दोन्ही हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश डोक्याच्या मागच्या बाजूने दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. कल्पनेमधून दोन्ही मेंदूंवर ओम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे. ओमद्वारे.
ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम सोम सोमाय नमः. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. साक्षात दत्तगुरु माऊलींचे आपल्या सगळ्यांना आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला दत्तगुरु माऊलींचे खूप आभार मानायचे. चंद्रग्रहाचे खूप आभार. ओम सोम सोमाय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. आज पौर्णिमेच्या पवित्र दिवशी चंद्रग्रहाचे श्री विष्णू श्री महालक्ष्मी शिवशक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. ओमद्वारे. वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप खूप आभार. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. या क्षणाचे.